चौदा वर्षाखालील वयाच्या मुलांनी कोणत्याही कृत्रिम किंवा सिंथेटिक कपड्याला अजिबात हात लावू नये. त्याचा त्यांच्या शरीराला कधीही स्पर्श होऊ नये, कारण ह्यामुळे त्यांच्या शारीरिक वाढीवर परिणाम होईल, त्यांच्या मानसिक वाढीवर, त्यांच्या भावनिक स्थिरतेवर परिणाम होईल. आज आपल्याकडे पुरेसा अभ्यास, पुरेसं संशोधन आहे हे दर्शवण्यासाठी कोणत्या प्रकारचं शारीरिक आणि मानसिक नुकसान त्यामुळे होतंय शरीरामध्ये ह्या कृत्रिम गोष्टी घेतल्याने. सिंथेटिक कपडे प्रचलित झाले कारण तुम्हाला तुमचे कपडे नेहमीच नीटनेटके ठेवायचेत. तुम्हाला तुमच्या कपड्यावर एकही सुरकुती नकोय. त्यामुळे आत्ता सध्या जगातील सगळ्यात फॅशनेबल लोकांना, किमान न्यूयॉर्क आणि लॉस एंजलिसमध्ये जगामधले सगळ्यात श्रीमंत लोक आहेत, त्यांना असे कपडे घालायचेत, इस्त्री न केलेले. कॉटन आणि लिनन आणि असं सगळं काही आणण्याची ही सर्वोत्तम वेळ आहे, कारण असंही ते तसंच राहील. तर ही सर्वोत्तम वेळ आहे. सगळ्यांनी आठवड्यातून कमीत कमी एक दिवस तुम्ही पूर्णपणे नैसर्गिक धाग्याचे कपडे घाला, सिंथेटिक कपडे नाही, कारण ह्यामुळे खूप फरक पडेल.